राठोड यांनी गेट क्रमांक 4च्या बाहेर जाण्याची कृपा करावी. आपले नातेवाईक आपली वाट बघत आहे.
इकडे बघा समोर. अजून एक शॉल घ्या.
सहपत्नी आणि सहपरिवार, आई बाबा पण आले तिकडे. चांगलं वाटलंय. खूप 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 वेळ झाल्यानंतर आरती भेटली आता करायला. परफेक्ट टायमावर आलो आम्ही आणि चांगलं वाटलंय. Thank you बोललो त्यांना. आणि अजून काय बोललं तुम्ही? काय बोलले तिकडे?
जे बोलायचं बोललं त्यांना.
बोललं तिकडे, फक्त thank you बोलून आले.
<laughs>
पण येत असतो आम्ही इकडे रेग्युलर बाबा. सगळ्यांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना.
बाबांना माहिती आहे ते काय बोललो मी आता. नाही, फक्त thank you बोलायला आलो आम्ही. सगळं बरोबर चाललंय, होणार.
Thank you.